हा एक नवीन पॅटर्न आला आहे.
हम्म.
हा आज फोर फिफ्टीचा असा, पण आपण साडेतीनशेला विकतो.
वाव, सुंदर आहे. हे सगळे त्याच्यामध्ये कलर आहेत.
याला बाळाला दूध वगैरे पाजतात ना डिलिव्हरीच्या टायमाला, इथं साईडला चेन असते, फिडिंग गाऊन म्हणतो त्याला.
हम्म. हम्म. वाव, बघू शकतो किती सुंदर आहे.
वारली प्रिंटमध्ये, वारली हे प्रिंट जात नाही, हे वारली प्रिंट जात नाही.
अच्छा, वारली प्रिंट टू फिफ्टी.
खूप छान साईड पॉकेट येतं, हाताला पायपिंग आहे, शिलाई वगैरे खूप छान आहे.
वाव मंडळी, आज मी आहे शॉपिंगच्या माहेर घरी म्हणजे dadar मध्ये Kelkar Road ला आज आलेली आहे मी. आणि Kelkar Road वर तुम्हाला मला एक सुंदर असं दुकान दाखवायचं आहे. पण बट ऑफकोर्स तुम्हाला माझ्या थंबनेलवरनं आणि प्रोमोवरनं आता कळालंच असेल की मी कुठे आहे. तर आज मी तुम्हाला सुंदर nighty चं दुकान एक्सप्लोअर करणार आहे. त्यांच्याकडे खूप सुंदर एकापेक्षा एक नाईटीच मिळतात. हे सगळे night gown तुम्हाला कॉटनमध्ये मिळतात, त्याचबरोबर स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात. सो मी तुम्हाला सगळं कलेक्शन दाखवते. पण जर तुम्हाला या छोट्याशा स्टॉलवर व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला यायचंय dadar West ला. dadar West ला तुम्ही आलात की तुम्हाला Kelkar Road ला यायचंय. Kelkar Road ला माझ्या राईट हँड साईडला टायटन वर्ल्ड हे शोरूम आहे आणि त्या शोरूमच्या अगदी बाहेर हे छोटंसं स्टॉल आहे. पण टायटन वर्ल्डच्या ना बाजूला श्री स्वामी रत्न असं एक दुकान आहे आणि अगदी त्याच्या बाहेर हे बाहेर अपोजिट साईडला हे छोटंसं स्टॉल आहे. त्यांच्याकडे खूप सुंदर असे गाऊन मिळतात. आपण बघूयात त्यांचं कलेक्शन, जाऊयात आणि बघूयात. चला तर आज मी तुम्हाला ना खूप सुंदर अशा nighty चं कलेक्शन दाखवणार आहे. जे night gown असतात त्याचं सगळं कलेक्शन दाखवणार आहे, कारण की हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे त्यांचं आणि स्वतःचा ब्रँड त्यांचा आहे. आणि तुम्हाला जर असे ब्रँडेड nighty हवे असतील तर तुम्हाला या श्रीकृष्ण स्टॉलवर नक्की यायचं आहे.
nighty
खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhi मध्ये. आणि खूप सुंदर असं दुकान आहे तुमचं, मराठमोळा मुलगा आहे आपला आणि खूप छान असं त्यांच्याकडे कलेक्शन आहे. खूप खूप स्वागत Lokmat Sakhi मध्ये.
एक्सप्रेस कलेक्शन
काय स्टार्टिंग प्राइस रेंज आहे तुमच्याकडे?
अडीचशेपासून स्टार्ट आहे, अडीचशेपासून स्टार्ट, सिक्स फिफ्टीपर्यंत लास्ट आहे.
हा,
सिक्स फिफ्टी
आणि काय काय व्हरायटी आपण सगळी बघूयात. आणि मला colour option, size option सगळं सांगा.
का normal नॉर्मल कॉटन आहे आणि अम्ब्रेला आहे.
हम्म, हे नॉर्मल कॉटन आहे का? आपण बघू शकतो की हे तुम्हाला
हां, नॉर्मल कॉटनचे आहे, हे अम्ब्रेला टाईप आहे.
नॉर्मल कॉटन ना, आणि तुम्हाला असा बेल्ट पण मिळणार.
हां, अम्ब्रेला बांधायला अम्ब्रेला बोलतो त्याला.
हो, कितीला ही?
अडीचशे रुपये.
वाव, बांधायला सुद्धा तुम्हाला असं मागे आहे. आपण बघू शकतो की तुम्हाला बेल्ट देण्यात आलेला आहे असा मागे आणि ही खूप सुंदर आहे.
हां, शिलाई वगैरे चांगली असते.
त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे आणि मुळात ना त्याचा कपडा तुम्ही बघा, कॉटन, प्रॉपर प्युअर कॉटन आणि जाडजूड मजबूत असा कपडा आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. काय प्राइस म्हणाला त्याची?
हे टू फिफ्टी, दोनशे पन्नास फिक्स रेट नाही असते.
दोनशे पन्नास. काही कमी जास्त होणार? फिक्स रेट आहे.
ते ओपन तीनशेला विकतात, फिक्स टू फिफ्टीला आपण विकतो.
ओके. आणि ह्यामध्ये जर तुम्हाला कलर ऑप्शन हवे असतील तर हे सगळे कलर ऑप्शन तुम्हाला इकडे मिळतात. हे बघा, खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत.
सर्व चार्ट कलर आहेत.
हे सगळे कलर आहेत आणि याच्या खाली थोडंसं वेगळा पॅटर्न दिसतोय.
हे हे बटनमध्ये लेस बटन.
बट बटन मध्ये आहे का? आपण पूर्ण एकदा ओपन करून बघूयात.
हे असे बटन मध्ये आहेत
हाताला पायपिंग येते, शिलाई वगैरे एकदम प्रॉपर असते. साईड पॉकेट असतो.
आणि याला पण बेल्ट मिळतो.
हा, याला याला नाही मिळत, याला मिळतो याला.
अच्छा, ओके, ही वेगळी आणि ती वेगळी आहे.
ही अम्ब्रेलाच आहे, ती सेम आहे, ही आणि सेम आहे, ही वेगळी आहे.
ओके, ठीक आहे. ओके, ही वेगळी. आणि याच्यामध्ये याच्यामध्ये कलर ऑप्शन हे सगळे आहेत का?
सर्व त्यामध्ये वेगवेगळे आहेत. हे स- तीन कलर येतात फक्त अम्ब्रेलामध्ये, तीन कलर येतात, बाकी हे सर्व बटन
हम्म, अरे हे पॅटर्न मध्ये तुम्हाला हे सगळे कलर्स मिळणार आहेत.
कलर यात पण आहेत.
हे बघा, जर तुम्हाला फेंट कलर हवा असेल तर असा फेंट कलर सुद्धा मिळतो.
दीपक जरा इथून हेतले काढून दे ना.
आणि ना याचा कपडा खूप सुंदर आहे, ट्रस्ट मी, यांच्याकडचा कपडा मस्त आहे गाऊनचा, मला खूप आवडलेला आहे. आणि मुळात कम्फर्टेबल गाऊन असणारे जे गाऊन असतात ते सगळे तुम्हाला इथे मिळणार आहे. स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणार आहे, दोनशे पन्नासच्या रेंजमध्ये मिळणार आहेत. याची काय प्राइस आहे?
Two fifty.
Two fifty.
खूप छान साईड पॉकेट येतं, हाताला पायपिंग आहे, शिलाई वगैरे खूप छान आहे.
वाव, तुम्हाला इथे मस्त पॉकेट सुद्धा मिळणार आहे.
साईड आहे पॉकेट, साईड पॉकेट आहे.
हो, हे बघा, तुम्हाला इथे मस्त खिसा मिळणार आहे, पॉकेट मिळणार आहे.
हाताला पाईप नाही, एकच असतो, एकच साईड एकच.
दोन्ही साईडने खिसा आहे, एका साईडने खिसा आहे.
हाताला पायपिंग असते,
ओके, तुम्हाला असं पायपिंग मिळणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिलाई वगैरे सुटण्याची चान्सेस कमी असतात.
हाताला पायपिंग असते, शिलाई वगैरे खूप चांगली आहे.
आणि तुम्हाला ना हे सगळा कपडा कॉटन मध्ये मिळणार आहे, ज्याने तुम्हाला अजिबात गरमीचा त्रास होणार नाही. खूप सुंदर असा कपडा असलेला हा गाऊन आहे. अ, याचबरोबर ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला ना कलर ऑप्शन खूप मिळतात. हे सगळे कलर ऑप्शन आहेत का या कपड्यातले?
हम्म, हे कलर आहेत सर्व.
हे सगळे कलर ऑप्शन आहेत.
खूप कलर चार्ट आहे पूर्ण,
तुम्हाला सगळे कलर्स याच्यामध्ये मिळणार आहेत. हे सगळे कलर आणि हो, आणि मुळात डिझाईन सुद्धा वेगळ्या वेगळ्या मिळणार आहेत.
पाच पाच कलर येतात सर्व.
खूप सुंदर आहे यांच्याकडचं कलेक्शन.
हे टू फिफ्टीलाच आहे सर्व, दोनशे पन्नास पूर्ण.
हे सगळे दोनशे पन्नासचे आहेत.
फक्त यात पॅचवर्क येणार. बघ असे मेगा येतात, हे बी गळ्याचा आकार असतो, त्याला पण साईड पॉकेट आहे.
येस, वाव, आपण बघू हो, ह्याला पण साईड पॉकेट आहे. मग आपण हे पण तुम्हाला सगळं स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळणारं कलेक्शन आहे.
हा, हे पण टू
हे तुम्हाला साईड पॉकेट सहित मिळणार आहे.
टू फिफ्टीलाच आहे, साईड पॉकेट आहे.
हे बघा, इथे तुम्हाला साईड पॉकेट खिसा मिळणार आहे आणि हे सगळं कलेक्शन तुम्हाला दोनशे पन्नासच्या रेंजमध्ये मिळणार आहे.
एक हा एक पॅटर्न मस्त आहे. हो, हा खाली एक आहे मस्त, हा पण छान आहे.
हा एक वेगळा काहीतरी पॅटर्न आहे.
टू फिफ्टीलाच आहे.
दोनशे पन्नास कोण
हा, खूप व्हरायटी छान आहे सर्व. ह्याच्या आतमध्ये खूप डिझाईन आहे.
हे सगळं तुम्हाला दोनशे पन्नासच्या रेंजमध्ये मिळणार आहे. आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला खिसा मिळतो.
साईड पॉकेट आहे सर्वांना, हाताला पायपिंग पण आहे, शिलाई वगैरे स्टिच एकदम प्रॉपर आहे.
येस, इथे तुम्हाला येस तुम्हाला इथे सुद्धा खिसा मिळतो. आपण बघू शकतो की हा जो खिसा आहे तुम्हाला मस्त साईड पॉकेट मिळतात.
साईड पॉकेट.
आणि तुम्हाला याच्यामध्ये सगळे कलर ऑप्शन आणि हे
हा, हे पूर्ण असे कलर ऑप्शन खूप आहेत सर्व. हे बघ, हे आतमध्ये आहे सर्व, हे बघ. हे कलर ऑप्शन आहे ते सर्व.
हे सग हे सगळे कलर ऑप्शन आहेत.
ह्याच्यामध्ये ह्या पॅटर्नमध्ये हे पाच कलर आहेत, चार ह्याच्यामध्ये हे चार कलर आहेत सर्व.
हम्म. वा, क्या बात आहे. म्हणजे तुम्हाला कलर ऑप्शनची चिंता नाही करायची. साईज काय काय अवेलेबल आहे?
साईज फ्री साईज असतात या.
फ्री साईज असतात.
हां, म्हणजे रेग्युलर फ्री साईज असते, एक्सेल पर्यंत सर्व एक्सेल आहेत.
ओके ओके, तर हा एक पॅटर्न बघूया.
हा वी गळा आहे, मेगा बोलतात ह्याला, मेगा शॉर्ट हाताचे
त्यांच्या ब्रँड, ओके, त्यांच्या ब्रँडचं नाव सुद्धा इकडे देण्यात आलेलं आहे. चिमणी असं या ब्रँडचं नाव आहे.
श्रीकृष्ण nighty.
वाव, तुम्ही बघू शकतो किती सुंदर आहे, क्या बात आहे. कम्फर्टेबल असलेल्या हे सगळे गाऊन आहेत, कम्फर्टेबल आहेत खूप आणि अंगावर सुद्धा छान वाटतात, असे खुलून दिसतात कलर. तर तुम्हाला जर असं काही हवं असेल ना गाऊन तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. याचबरोबर ह्याला काय म्हणतात तुम्ही?
आ- आरका पॅटर्न आहे हा.
आरका पॅटर्न.
हा.
ओके,
हा केडिया पॅटर्न होता. आपण हा जो बघितला ना, ह्याला केडिया बोलतात.
त्याला केडिया पॅटर्न म्हणतात. आता ते दाखवतात तो केडिया पॅटर्न आहे.
हे केडिया पॅटर्न मध्ये ह्याला हाताला पण आणि तो आरका.
आणि हा आणि हा पॅटर्न वाव, खूप सुंदर पॅटर्न आहे. आणि मुळात ना कपडा यांचा मस्त आहे. तुम्हाला कॉटन मध्ये काही हवं असेल प्रॉपर तर हा खूप सुंदर असा कपडा आहे, छान वाटतो अंगावर आणि खरंच सुंदर गाऊन आहे त्यांच्याकडचे. ट्रस्ट मी, तुम्हाला जर गाऊन घालायची आवड असेल, तुम्ही घरात गाऊन घालण्यासाठी कम्फर्टेबल असाल तर नक्की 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 इकडे व्हिजिट करा, कारण दोनशे पन्नास रुपयाला ना तुम्हाला सुंदर व्हरायटी याच दुकानात मिळेल. याचबरोबर आपण इथे मागे बघितलं तर इथे बांधण बांधायचा सुद्धा गाऊन एक दिसलाय मला, कप्तान गाऊन आहे.
हे क ह्याला कप्तान म्हणतात, ह्याला कप्तान म्हणतात. हा कप्तान गाऊन.
आपण हा बघू, असं राहू दे, हा असा कप्तान गाऊन आहे आणि इथे तुम्हाला लेस पण, ह्याची पण टू फिफ्टी प्राइस आहे, तीनशे रुपये.
ह्याला ह्याला रशी नाही, हे थ्री हंड्रेडचे.
ओके, तीनशे रुपयाला तुम्हाला हा गाऊन मिळणार आहे. थोडंफार कमी नाही होत तुमच्याकडे?
कमी आम्ही करतो, कधी ॲडजस्ट करतो आम्ही. जास्त क्वांटिटी घेतलं तर कमी करतो.
ओके, म्हणजे जर ओके म्हणजे जर तुमची बार्गेनिंग स्किल चांगली असेल आणि जर तुम्ही हट्टी असाल तर तुम्हाला ते स्वस्त करून मिळेल, बरोबर. तर अजून काय काय तुमच्याकडे?
अजून ते असे हे एक आहेत, हे पण साडेतीनशेच्या रेंजमध्ये.
ते साडेतीनशेच्या रेंजमध्ये. हा काय वेगळा आहे?
हे हे म्हणजे ह्याला बोलतात जयपुरी नाही, हे वारली प्रिंटमध्ये.
जयपुरी कॉटन.
वारली हे प्रिंट जात नाही, हे वारली प्रिंट जात नाही, एकदम प्रॉपर असते.
अच्छा, वारली प्रिंट. ओके, बरं.
बाकी
आणि आपण हे जे सगळे गाऊन बघितले ह्याची कलर गॅरंटी तुम्ही देता का?
कलर वगैरे जात नाही. फर्स्ट वॉशला आहे ना केमिकल असतं, ते पहिला वॉशला जाणार, त्याच्यानंतर जातच नाही. पूर्ण पांढरा पडतो ना तेव्हा समजा कलर जातो, पण असा कधीच झाला नाही, कधी पडतच नाही.
नाही जात ना? ओके, पहिल्या वॉश मध्ये तुमचा कलर जाऊ शकतो, त्यांनी सांगितलेले,
कांजी असते, स्टार्च असतात, ते निघून जातात, त्याच्यानंतर काही प्रॉब्लेम नाही.
काही प्रॉब्लेम नाही. ओके, आणि आपण आपण बघूयात.
हो, तर हा एक नवीन पॅटर्न आलाय.
हम्म, वाव, सुंदर आहे.
हा आज फोर फिफ्टीचा असा, पण आपण साडेतीनशेला विकतो, शंभर रुपये कमीने विकतोय.
साडेतीनशे.
हे हे पूर्ण कलर चार्ट आहे ते बघा.
हो, याच्यामध्ये हे कलर आहेत, आपण बघूयात इथे हे सगळे त्याच्यामध्ये कलर आहेत.
हे आता हे नवीन नवीन पॅटर्न आहे.
आपण बघितलं तर ब्लॅक, brown, Black, brown आणि हे सगळे कलर ऑप्शन तुम्हाला इथे मिळणार आहेत.
टू फिफ्टी घ्या, to fifty, to fifty.
खूप सुंदर आहे. हे मागे जे लावले आहेत, पॅक केलेले आहेत ते,
हे अल्पाईन, हे सिक्स हंड्रेडला आहेत सर्व. असे सिक्स फिफ्टीचे आहेत, पण आपण सिक्स हंड्रेडला विकतो, पण थोडेफार आपण कमी करतो.
हे सहाशेला. हे सेम आहे का?
हां, सेम सेम फोटो.
हे सेम पॅटर्न मध्ये तुम्हाला असे मिळणार आहेत सहाशेला. आणि जर तुम्हाला कॉटन असतात हे,
हे अल्पाईन आहेत, अल्पाईन.
ओके,
हे कॉटनपेक्षा चांगल्या क्वालिटीचे असतात, हे फाटत नाहीत, अडीच अडीच वर्ष टिकतात. ते डल होणार पण फाटणार नाही, गरम वगैरे बिलकुल होत नाही.
हे बघा, हा सेम पॅटर्न तुम्हाला सेम पॅटर्न तुम्हाला इथे मिळणार आहे सहाशे रुपयाला. हे सगळं कलेक्शन तुम्हाला या दुकानात मिळतं बघायला. खूप सुंदर असं नाईट गाऊनचं कलेक्शन आहे आणि स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला हे सगळं कलेक्शन मिळून जातं.
हे थ्री हंड्रेडवाले आहेत.
तीनशे रुपयाचे हे. वा,
हो. याला पाठीपुढे चुन्या असतात आणि घेरला मोठा असतो.
अच्छा. कॉटन बघा ना, किती सुंदर तुमच्याकडचा कपडा आहे. पण पुढे बघूयात नेक्स्ट कलेक्शन.
डबल एक्सेल वगैरे होऊ शकते. परत हे बाटिकचे हे पण आहेत, हे पण तीनशे रुपयाला आहे.
तीनशे.
साडेतीनशेचे असे विकतात सर्व, आपण तीनशेला विकतो. पन्नास रुपये कमीनीच विकतोय.
वा, छान आहे. त्यांचं स्वतःचं मॅनेज मॅन्युफॅक्चरिंग आहे ना म्हणून.
गोला बाटिक बोलतात त्याला, गोला बाटिक बोलतात. हां, परत हे लेस बाटिक बोलतात त्याला,
वा,
हे लेस बाटिक बोलतात. हे पण खूप चांगलं आहे.
वाव, खूप सुंदर आहे.
हे फॅन्सीमध्ये ते, हे फॅन्सीमध्ये हे तीनशे रुपये, तीनशे तीनशे रेंजमध्ये.
हे कितीला आहे? सेम तीनशे रुपये. वा.
याला आईस्क्रीम बोलतात, हे आईस्क्रीम प्रिंट, याला आईस्क्रीम प्रिंट बोलतात.
आईस्क्रीम,
लाईट कलरमध्ये हे पाच कलर येतात.
आईस्क्रीम प्रिंट का म्हणतात?
हे लाईट कलर असतात ना हे, म्हणून ice cream.
म्हणून याला आईस्क्रीम प्रिंट.
याला साईड पॉकेट पण असतो. आणि हे प्लेनमध्ये, हे प्लेन, याच्या हाताला हाताला वर्क असतो.
सगळ्याला साईड प्लेन मध्ये. वाव, हा खूप सुंदर आहे. कितीला आहे? कितीला आहे हा?
तीनशे रुपये, आपण तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
हाताला पायपिंग, साईड पॉकेट वर्क केले असतो गा गळ्याला.
हम्म बघू शकतो की किती सुंदर कलेक्शन आहे आणि कपड्याच्या बाबतीत खूपच सुंदर दुकान आहे हे.
तर हे पण आहेत लाईट कलर. हे बांधणीमध्ये आहेत, बांधणी पॅटर्न आहे.
बांधणी प्रिंट मध्ये जर तुम्हाला गाऊन हवे असतील तर बांधणी प्रिंट मध्ये सुद्धा गाऊन आहेत. पण बघू शकतो की किती सुंदर असे गाऊन आहेत. बघा किती सुंदर असे गाऊन आहेत हे सगळे छान छान कलेक्शन आहे.
हे हाफ वगैरे पण आहेत, हाफ पण गाऊन आहेत.
हाफ पण आहे का? वा. आणि कॉटन मध्ये आहेत.
कॉटन कॉटन ह्याला अडीचशे रुपये.
काय प्राइस आहे याची? हे अडीचशे रुपये.
ह्याला मिडी बोलतात.
वाव, खूप सुंदर.
त्यामध्ये पण खूप कलर असतात, कलर चार्ट असतात वेगवेगळे.
आणि शॉर्ट मध्ये अजून काय व्हरायटी आहे?
आपण हे शॉर्ट, हे पण हे ना, हे पण शॉर्टच आहेत, हे सर्व शॉर्ट.
सेम शॉर्ट मध्येच आहे.
खूप व्हरायटी आहे शॉर्टमध्ये, जवळजवळ पाच सहा प्रिंट आहेत आणि पाच सहा पॅटर्न आहेत.
वाव, शॉर्ट मध्ये हे सगळे गाऊन तुम्हाला मिळतात. शॉर्ट मध्ये अजून भरपूर.
आणि फिडिंग फिडिंग गाऊन पण असतात.
ह्याला काय म्हणतात?
हे शॉर्ट फिडिंग गाऊन, ह्याला बाळाला दूध वगैरे पाजतात ना डिलिव्हरीच्या टायमाला, इथं साईडला चेन असते, फिडिंग गाऊन म्हणतो त्याला.
ओके. हम्म हम्म फिडिंग गाऊन काय प्राइस आहे याची?
ह्याच्यामध्ये पण तीन चार व्हरायटी आहे. ह्याला हे जे अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
ह्याच्यामध्ये फ्लॅप येतात ते साडेतीनशे रुपये असतात.
ओके
ह्याच्यापेक्षा भारी वेगवेगळ्या कपड्याचे जयपुरी वगैरे असतात, साडेचारशेच्या रेंजमध्ये असतात. सहाशेचे पण अल्फाईन असतात.
ओके ते
फिडिंगमध्ये पण अल्फाईन आहे, ते सहाशे रुपयाची किंमत. त्याला पण चेन असते, ते पण खूप चालते. त्याला पण दोन दोन वर्ष चालले.
वाव. सो हे सगळं कलेक्शन तुम्हाला या दुकानात मिळणार आहे बघायला. अजून काही वेगळं आहे का?
डबल एक्सेल आहे, jumbo size, double X L,
double XL size सुद्धा आहे.
सर्वात जम्बो साईज असते.
ओ
हे हे फिडिंगच आहे एक मिनिट.
ओके. हे डबल एक्सेल गाऊन सुद्धा त्यांच्याकडे आहेत. जर मोठी साईज हवी असेल गाऊन मध्ये तर ती सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. वा,
हे जम्बो साईज आहे पूर्ण.
काय प्राइस?
हे सा तीनशे रुपये, साडेतीनशेचे आहे, पण आपण तीनशेला देऊन टाकू.
तीनशे रुपये. सो सगळं सो सगळं कलेक्शन तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं. सो आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.